स्नेहल देशमुख, वय वर्ष पंचवीस. स्नेहल ही मुंबईत तिच्या आजोबांसोबत एकटीच राहत होती. दोन वर्षापूर्वी तिच्या आईवडिलांचा एका कार ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला, परंतु दहा दिवसापूर्वी तिचे आजोबा देखील तिला सोडून गेले. याच गोष्टीचा विचार करत असताना आजोबांचे वकील घरी आले आणि वकिलांनी तिच्या हातात एक चिठ्ठी दिली, जी की आजोबांनी तिच्यासाठी लिहून ठेवली होती. त्यात लिहिलेलं होतं की दापोलीच्या वाड्यावर फक्त आणि फक्त तुझा हक्क आहे. वाड्याची तू एकमेव वारस आहे, त्यामुळे तिथे जाऊन हस्तांतरणाचं काम पूर्ण कर आणि हीच माझी शेवटची इच्छा आहे. आजोबांची इच्छा पूर्ण करण्यासाठी स्नेहलने मागचा पुढचा विचार केला नाही आणि डायरेक्ट गाव गाठलं. रात्रीचे अकरा वाजले होते. कोकणातल्या दापोली गावात एकदम गडद शांतता पसरली होती. समुद्राच्या लाटा दूरवरून काहीतरी कुजबुजत होत्या. गावाच्या शेवटच्या टोकाला असलेला जुना वाडा म्हणजेच देशमुखांचा वाडा आता ती बघत होती. तो वाडा खूपच भयानक वाटत होता. पावसाने मातीच्या रस्त्यांना चिखलात बदलून टाकलं होतं. त्या वाड्याच्या बंद खिडक्यांआड एक कुजलेली शांतता लपलेली होती. स्नेहलने दिवा लावला. वाड्याच्या भिंती, बंद खिडक्या, ओलसर वास सगळं काही तिला विचित्र वाटत होतं. तेवढ्यात तिचं लक्ष भिंतीच्या एका कोपऱ्यात गेलं आणि तिथं तिला पावसात भिजलेली एक कागदाची चिठ्ठी सापडली. त्यावर लिहिलेलं होतं की तो परत येईल आणि यावेळी शेवटचा साक्षीदार गप्प बसणार नाही. जेव्हा तिने ती चिठ्ठी वाचली तेव्हा तिला असं वाटलं की कोणीतरी तिची थट्टा करताय. त्यामुळे कसलाही विचार न करता ती बेडरूममध्ये गेली आणि झोपली. निम्म्या रात्री अचानक कोणीतरी खिडकीवर टकटक करत होतं. स्नेहल भीतीने बाहेर बघत होती, पण तिथे कोणीच नव्हतं. तिचं मन संभ्रमात होतं. कोणीतरी इथे आहे का असा विचार तिच्या मनात येत होता. तेवढ्यात मागच्या खोलीतून एक आवाज आला. तो आवाज होता कपाट उघडल्याचा. स्नेहलने धीर धरला आणि ती कपाटाच्या दिशेने गेली. तिथे एक जुनी डायरी तिला सापडली. ती डायरी कोणाची होती हे तिला खरं तर समजतच नव्हतं, पण त्यात एकच वाक्य पुन्हा पुन्हा लिहिलं होतं की खरा वारसदार कोण. आता स्नेहलला कळून चुकलं होतं की हे प्रकरण काहीतरी वेगळंच आहे. रात्रभर स्नेहल झोपली नाही. स्नेहलला कळून चुकलं होतं की वाड्यात नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि त्याच गोष्टीचा शोध घेण्यासाठी स्नेहल आता एक एक खोली तपासू लागली. स्नेहलला खूप भीती वाटत होती, तरीसुद्धा ती हिंमत करत होती, कारण आज वाड्याचं रहस्य काय आहे हे तिला जाणूनच घ्यायचं होतं. शेवटी एका खोलीजवळ येऊन स्नेहल थांबली. खोलीला बाहेरून कुलूप लावलेलं होतं. स्नेहलने कसलाही विचार न करता दगडाने ते कुलूप तोडलं आणि ती खोलीत गेली. जेव्हा ती त्या खोलीत गेली तेव्हा तिचा तिच्या डोळ्यांवरच विश्वास बसला नाही आणि ती मोठ्याने किंचाळली.
दुसऱ्या दिवशी सकाळीच पोलीस निरीक्षक विराज शिंदे गावात आले. पोलिसांना बघून गावात एकच खळबळ उडाली. पोलिसांनी वाड्याकडे धाव घेतली आणि त्या खोलीमध्ये पोलीस गेले. स्नेहल खोलीत एका कोपऱ्यात बसली होती आणि तिच्या पुढे एक हाडांचा सापळा पडलेला होता. या सगळ्या गोष्टींची खबर स्नेहलनेच पोलिसांना दिली होती. आता पोलीस स्नेहलची चौकशी करू लागले. स्नेहलने रात्रीपासून तिच्यासोबत जे काही घडलं ते सगळं काही खरं खरं सांगितलं आणि कपाटामध्ये तिला सापडलेली डायरी देखील तिने पोलिसांच्या ताब्यात दिली. पोलीस निरीक्षक शिंदे यांनी डायरीचा अभ्यास केला आणि त्यांना त्यात एक वाक्य लिहिलेलं सापडलं. माझा भाऊ मला वारस मानत नव्हता म्हणून मी त्याला डॅश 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 असं ते वाक्य होतं आणि हे वाक्य अपूर्ण होतं. पोलीस निरीक्षक शिंदे आता लोकांशी बोलू लागतात. तेव्हा एक वृद्ध माणूस वाड्याबद्दल हकीकत पोलिसांना सांगतो. राजाभाऊ देशमुख हा वाड्याचा मोठा वारस होता, पण एक दिवस तो अचानक गायब झाला. लोक म्हणतात तो मेलाय, पण काही म्हणतात की त्याचा खून झालाय. राजाराम हा दुसरा तिसरा कोणी नसून स्नेहलच्या वडिलांचा सावत्र भाऊ होता. तो सावत्र भाऊ असल्या कारणाने स्नेहलला त्याच्याबद्दल काहीच माहीत नव्हतं आणि गावकऱ्यांच्या सांगण्यावरून त्याला खूप वर्षांपासून कोणी बघितलं देखील नव्हतं. त्यामुळे पोलिसांनी अंदाज लावला की हा सापळा राजाराम देशमुख यांचाच असावा. स्नेहलच्या मनातील शंका आता दूर झाल्या होत्या. रात्री ती झोपली होती, परंतु तरीसुद्धा तिला विचित्र स्वप्न मात्र पडत होते. कुणीतरी तिला हाक मारतंय, कुणीतरी तिच्या खोलीबाहेर उभं आहे असं सारखं तिला वाटत होतं. एके दिवशी असंच तिला एक विचित्र स्वप्न पडलं आणि त्या स्वप्नातून ती जागी झाली आणि बाजूलाच तिच्या बेडवर एक जुनं छायाचित्र पडलं होतं. त्या फोटोमध्ये तिच्या आजोबांबरोबर आणखी एक व्यक्ती होता. त्याचा चेहरा थोडा अस्पष्ट होता, पण जरा ओळखीचा वाटत होता. स्नेहलने लगेच फोटोबद्दलची सगळी माहिती पोलिसांना सांगितली. शिंदेंनी तो फोटो नीट तपासला आणि गावात चौकशी करू लागले. सखोल चौकशीनंतर त्यांना समजलं की हा माणूस जगदीश देशमुख आहे, जो की स्नेहलच्या आजोबांचा सख्खा भाऊ आहे. दोन दिवस सलग अभ्यास करून पोलिसांनी त्या सापळ्याचा शोध लावला आणि शोधातून हे समजलं की तो सापळा जगदीश देशमुख यांचा होता. पोलिसांना आता एक गोष्ट कळून चुकली होती की जगदीश देशमुख यांचा मारेकरी अजूनही मोकाट फिरतोय आणि हा तोच व्यक्ती आहे जो पुन्हा पुन्हा वाड्यात येतोय आणि स्नेहलला दिसतोय. काहीही करून आता त्या खुनी व्यक्तीला पकडायचं होतं. त्यामुळे पोलिसांनी एक जाळं टाकलं. त्या रात्री स्नेहल तिच्या बेडरूममध्ये झोपली होती. तिला पुन्हा आवाज ऐकू येऊ लागला आणि ती खाली उतरली. तेवढ्यातच एक माणूस तिच्यासमोर आला. त्याने चेहरा झाकलेला होता आणि आवाजात त्याच्या धाडस होतं.
तो धाडसाने तिला म्हणाला की तुला हे सगळं विसरावं लागेल, हा वाडा तुझा नाहीये, खरे वारसदार तर आम्ही आहोत. स्नेहल खूप घाबरलेली होती. तिला माहीत होतं की आता हा व्यक्ती मला देखील मारणार. तरीसुद्धा हिमतीने तिने सगळं काही रेकॉर्डिंग तिच्या फोनमध्ये करून घेतलं होतं. तो माणूस स्नेहलवर वार करणार तेवढ्यातच शिंदे तिथे पोचला आणि त्या माणसाला पकडलं आणि तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून तो राजाराम देशमुख होता. राजाराम देशमुखने प्रॉपर्टीसाठी त्याच्या काकांचा म्हणजे जगदीश देशमुख यांचा जीव घेतला होता. त्यानंतर पोलिसांनी राजारामची कसून चौकशी केली आणि चौकशीनंतर अजून एक भयानक सत्य त्यांच्यासमोर आलं. ते म्हणजे स्नेहलच्या आईवडिलांचा ॲक्सिडेंट झाला नव्हता तर तो मुद्दाम केला गेला होता आणि हे कारस्थानसुद्धा राजाराम देशमुखचंच होतं. वाड्यावरच्या प्रॉपर्टीवर त्याला फक्त त्याचाच हक्क हवा होता. ज्या दिवशी त्याच्या काकांचा त्याने खून केला तेव्हा कोणाला संशय येऊ नये म्हणून गावातून तो गायब झाला. परंतु तो गायब फक्त गावासाठीच होता, वाड्यात मात्र त्याचं येणं जाणं होतं. आणि जेव्हा त्याला समजलं की त्याच्या भावाची मुलगी वाड्यात पुन्हा राहायला आली आहे तेव्हा तो घाबरला आणि वाड्याचा हक्क पुन्हा त्या मुलीला भेटतो की काय अशी त्याला भीती वाटायला लागली आणि म्हणूनच स्नेहलला संपवण्यासाठी तो वाड्यात येत होता. आणि आज तो स्नेहलला संपवणारच होता, परंतु त्याचा डाव मात्र त्याच्यावरच उलटला आणि पोलिसांनी त्याच्यावर पलटवार केला. पोलिसांनी राजारामला अटक केली आणि केसचा फडशा पाडला. स्नेहलने ठरवलं की ती पुन्हा या वाड्यात कधीही येणार नाही आणि राहणार देखील नाही, कारण या वाड्याच्या वारसा हक्कासाठी राजारामने तीन तीन खून केले होते. स्नेहलने कसलाही विचार न करता तो वाडा सरकारच्या स्वाधीन केला आणि मुंबईला जाऊन तिने पुन्हा तिचं आयुष्य नव्याने सुरू केलं. तर मित्रांनो, स्नेहलची ही कहाणी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन कहाण्या ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.